महाराष्ट्रामध्ये ज्या ठेकेदारांना ह्या number plate registration plate बसवण्याचं काम देण्यात आलेलं आहे, त्यांनी जे दर आकारणी केलेली आहे, ही दर आकारणी इतर राज्यांच्या तुलनेत दुप्पट किंवा तिप्पट आहे. बरं, हे सर्व पैसे नागरिकांच्या खिशातून जाणार आहेत आणि सरकार जमा होणार आहे तसं आपल्याला वाटत असेल तर ते चुकीचं आहे, कारण हे सर्व पैसे ठेकेदारांच्या खिशात जाणार आहेत. सरकार चालवणं म्हणजे ठेकेदारी चालवणं नव्हे, सरकार चालवणं हे स एक वेगळं घटनादत्त जबाबदारीचं एक कर्तव्य आहे. नमस्कार मित्र हो, मी ॲडव्होकेट संदीप ताम्हणकर. आजचा आपला विषय तो हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट संदर्भातला. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट किंवा number plate आपण ज्याला म्हणतो, याचं स सर्व व्हेकल्सना कंपल्सरी बदलण्याची एक ऑर्डर किंवा एक अध्यादेश हा सरकारनं काढलेला आहे. यासाठी एकतीस मार्चपर्यंतची मुदत देण्यात आली होती. आत्ताच अशी बातमी आली आहे की ही मुदत वाढवून तीस एप्रिलपर्यंत करण्यात आलेली आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये सुमारे दोन कोटी वाहनं अशी आहेत की ज्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या आधी, एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधीचं रजिस्ट्रेशन नोंदणी असलेली सर्व वाहनं आहेत, ज्यांना ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. हा जो निर्णय आहे, या निर्णयाला विरोध असण्याचं काही कारण नाही, कारण याच्यामध्ये वेगवेगळे नंबर प्लेटचा गैरवापर होतो, वाहनांच्या चोऱ्या होतात, number plate बदलून गुन्हे केले जातात. या सगळ्यावर एक प्रकारे नियंत्रण आणण्यासाठी आणि डिजिटल स्वरूपात डेटा गोळा करण्यासाठी या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचा नक्कीच फायदा होईल. पण त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणी संदर्भात काही अतिशय महत्त्वाचे आणि गंभीर असे मुद्दे निर्माण झालेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ठेकेदारांना ह्या number plate registration plate बसवण्याचं काम देण्यात आलेलं आहे, त्यांनी जे दर आकारणी केलेली आहे, ही दर आकारणी इतर राज्यांच्या तुलनेत दुप्पट किंवा तिप्पट आहे. गोव्यामध्ये ज्या टू व्हीलरसाठी ज्या नंबर प्लेटला दीडशे रुपये पडतात, त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये अडीचशे, तीनशे रुपये, चारशे रुपये अशा स्वरूपाचे हे दर आकारणी करण्यात आलेली आहे. जी रजिस्ट्रेशन प्लेट दुसऱ्या राज्यामध्ये, इतर सर्व राज्यांचाही डेटा उपलब्ध आहे, त्याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर इतर राज्यामध्ये या स्वरूपाच्या भावामध्ये जर ही रजिस्ट्रेशन प्लेट बसवून मिळत असेल तर महाराष्ट्रात एवढी महाग का? बरं, हे सर्व पैसे नागरिकांच्या खिशातून जाणार आहेत आणि सरकार जमा होणार आहे तसं आपल्याला वाटत असेल तर ते चुकीचं आहे, कारण हे सर्व पैसे ठेकेदारांच्या खिशात जाणार आहेत. हे ठेकेदार कोण आहेत, त्यांच्या कंपन्या कोण चालवतं, त्यांची मालकी कोणाकडे, त्यांना हे कंत्राट कोणी दिलं, या स्वरूपाचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. मित्र हो, सरकारनं नेहमीप्रमाणे हा आमचा निर्णय नसून सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात आदेश दिल्यामुळे आम्हाला हे करावं लागतं आहे अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. सर्व राजकीय पक्षांनी याला विरोध केलेला आहे आणि उद्या महाराष्ट्रात सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भात मोठी गदारोळ आणि चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यावर आपले अभ्यासू मुख्यमंत्री नेहमीप्रमाणे एखादं काहीतरी उत्तर देतील आणि विरो विरोधकांची तोंड बंद करतील. कदाचित ही मुदत वाढ दिली जाईल, कदाचित काही पन्नास साठ रुपये कमी केले जातील आणि शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा असल्यामुळे आम्हाला राबवणं भाग आहे अशा स्वरूपाची भूमिका घेऊन सरकार हा निर्णय शेवटपर्यंत रेटेल, यामध्ये सध्या तरी कोणती शंका दिसत नाही. ज्या केसेसमध्ये सरकारला निर्णय घ्यायचा असतो पण लोकभावना आपल्या विरुद्ध जाईल असं वाटतं, अशा केसेसमध्ये सरकार नेहमीच सर्वोच्च न्यायालयामध्ये एखादी केस दाखल करते त्यांच्यातर्फे कोणीतरी, आणि त्याच्यामधून आलेल्या निकालाचा फायदा घेऊन हे सगळे प्रकार केले जातात. सरकार चालवणं म्हणजे ठेकेदारी चालवणं नव्हे, सरकार चालवणं हे स एक वेगळं घटनादत्त जबाबदारीचं एक कर्तव्य आहे. हेच अनेक प्रसंगी सरकार विसरतं आहे असेही आपल्याला आढळून येईल. मित्रांनो, ही किंमत हा जो फॅक्टर आहे हा महत्त्वाचा आहेच, याच्यामधनं होणारा प्रचंड टर्नओव्हर आहे, पण यासोबतच या मुदतीनंतर ज्या वाहनांना अशी high security number plate नसेल त्यांना दहा हजार रुपयाचा दंड आकारणी करण्यात आलेली आहे. ही दंडाची रक्कम न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाची आहे. आत्तापर्यंत एवढा प्रचंड मोठा दंड कधीही आकारला गेलेला नव्हता. एवढा प्रचंड मोठा दंड आकारण्याची आवश्यकता काय? हा कोणत्या प्रकारचा जिजिया कर आहे? नागरिकांनी स्वतःच्याच खिशातून पैसे भरून हे सगळं करायचं आहे. ते करण्याची प्रक्रिया तरी सोपी ठेवावी, तर तसं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कम्प्युटर सॅव्ही माणसाची मदत घ्यावी लागेल किंवा कम्प्युटरवर अर्धा पाऊण तास झगडल्यानंतरच तुम्हाला ही सगळी प्रक्रिया करता येणार आहे. याच्यामध्ये जुनी नंबर प्लेटचं काय करायचं, त्या संदर्भात सरकारचं काय धोरण आहे याबाबतीत कोणतीही स्पष्टता नाही. ही जी रक्कम ठेकेदार गोळा करतायत या रकमेपैकी सरकार जमा किती रक्कम होणार आहे आणि ठेकेदारांना किती रक्कम मिळणार आहे याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. सुमारे दोन कोटी वाहनं आहेत, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, यांच्या अस्तित्वात असलेल्या चार कोटी पुढची आणि मागची नंबर प्लेटचा विचार करता या चार कोटी नंबर प्लेटच्या डिस्पोजलचं किंवा त्याची वाता त्याची कशी विल्हेवाट लावली जाणार आहे या संदर्भातही कोणतीही स्पष्टता नाही. याचे पर पर्यावरणीय इम्पॅक्ट काय होतील या संदर्भात सरकारनं कोणतीही भूमिका मांडलेली नाही. हे सगळं असताना अशा स्वरूपाची एखादी लोकांच्या माथी मारण्यात आलेली ही योजना आहे, अशा स्वरूपाचं जनमानस आहे. पण याला आपण काय करू शकतो? एक नागरिक म्हणून आपण काय भूमिका घेऊ शकतो? महात्मा गांधींनी सविनय कायदेभंगाची भूमिका मांडलेली होती, पण तो काळ वेगळा होता. आता तुमची गाडी जर नो पार्किंगमध्ये उभी असेल तर तुमच्या गाडीच्या डिजिटल रेकॉर्डमध्ये आपोआपच त्या नो पार्किंग संदर्भातला फोटो आणि पाचशे रुपयाचा दंड हा जमा झालेला असतो. त्यामुळे तुम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भात काहीही करू शकत नाही. केलं तरी तुमच्या रजिस्ट्रेशन बुकमध्ये, वाहनाच्या खात्यामध्ये दंड हा जमा होत राहणार आहे. आणि जेव्हा कधी तुम्हाला गाडी संदर्भात कोणतंही काम पडेल तेव्हा आधी हा दंड भरा आणि मगच तुमच्या गाडी संदर्भातलं काम होऊ शकेल, अशी सगळी ही परिस्थिती आहे. मित्रांनो, या संदर्भात विरोधी पक्षांनी विधानसभेत, कोर्टामध्ये, नागरी संघटनांनी रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात आंदोलन करणं गरजेचं आहे. सरकारला आपली भूमिका समजावून सांगितली पाहिजे. जी काही रिझनेबल कॉस्ट असेल त्याच्यावर एक थोडका मर्यादित नफा घेऊन या रजिस्ट्रेशन प्लेट संदर्भातलं अदलाबदलीचं काम केलं जावं. त्याच्यामध्ये कोणती नफेखर नफेखोरी नसावी, ठेकेदाराचं हित होईल या स्वरूपाची राज्य यंत्रणा राबवू नये. धन्यवाद.